श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 2025मध्ये पितृपक्ष हा 7 सप्टेंबरला सुरू होणार आहे. म्हणजेच 21 सप्टेंबरला म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्ष संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये की आत्म्याचा एक नवीन प्रवास सुरू होतो. तसेच आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपली जाते. हे पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या काळात पितृंसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषांपासून मुक्तता मिळते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज हे प्रसन्न होतात आणि कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही आणि त्यामुळे पितरांच्या तिथीनुसार आपण श्राद्ध, पिंडदान हे करत असतो. पितृपक्षाचे हे 15 दिवस अत्यंत शुभ मानले जातात. त्यामुळे काही नियमांचं पालन हे आपल्याला आवर्जून करायचे असतात, कारण पितृपक्षाचे हे 15 दिवस आपल्या पूर्वजांना समर्पित असते. आणि म्हणूनच आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. म्हणजे या 15 दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामधून एक जी वस्तू आहे तर ती चुकूनही कोणाला द्यायची नाही. त्याचप्रमाणे जे काही नियम आहेत तर त्या नियमांचं आपल्याला या 15 दिवसामध्ये अवश्य पालन करायचं आहे. आणि अशी कोणती वस्तू आहे तर ती आपल्याला दुसऱ्याला चुकूनही द्यायची नाही, तर ही 99% लोकांना माहीत नाही. आणि जर ही एक वस्तू आपण कळत न कळत इतरांना दिल्या तर यामुळे लक्ष्मी घरातून आपली साथ सोडून जाते आणि यामुळे आपल्याला 7 पिढ्यांचा पितृदोष लागत असतो. आणि समजा जर पितृदोष आपल्याला लागला तर लक्ष्मी त्या घरामध्ये स्थिर राहत नाही आणि त्या घराची कधीही प्रगती होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या पितृपक्षामध्ये ही जी एक वस्तू आहे तर ती चुकूनही दुसऱ्याला द्यायची नाही आणि जे काही नियम आहेत तर त्या नियमांचं पालन हे आपल्याला अवश्य करायचं आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवता समान मानले जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर पूर्वज हे आनंदी असतील तर सुख समृद्धी ही येत असते आणि पूर्वज हे जर नाराज असतील तर त्या व्यक्तीवर आर्थिक अडचणी ह्या येत असतात. त्या व्यक्तीच्या जीवनात सतत अडचणी, संकटे हे नेहमी येत असतात.
आणि म्हणून पितृपक्षात हे तर्पण समजा ज्यांचे पालक हे जिवंत आहेत त्यांना तर्पण करण्याचा नियम हा अजिबात लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे नामस्मरण. जर आई वडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक जण हयात नसेल म्हणजेच जिवंत नसेल तर त्यांनी दररोज पश्चिम दिशेला दक्षिण दिशेला तोंड करून पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ आहे तर ते मिक्स करून तर्पण करायचं आहे. तर या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या अवतीभोवती फिरत असतात. आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये आपण जी पहिली भाकरी किंवा चपाती बनवतो आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळत असतो. शास्त्रामध्ये असं म्हटलेले आहे की पितृपक्षात गाईला पूर्ण श्रद्धेने हिरवा चारा आणि चपाती खाऊ घातली पूर्ण श्राद्ध करण्याचे पुण्यफळ प्राप्त होते आणि यामुळे आपले जे पितृ आहेत तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये सकाळी आणि संध्याकाळी पूर्वजांच्या नावाने एक दिवा अवश्य लावायचा आहे, कारण दक्षिण दिशा जी आहे ती पूर्वजांची मानली जाते आणि आपले पूर्वज जे दक्षिण दिशेकडून आपल्या नातेवाईकांकडे येत असतात. आणि ज्या दिवशी पूर्वजांच्या नावाने श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आव्हान केलं जातं. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान हे अवश्य टाळायचं आहे. त्याचप्रमाणे यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर कोणतेही कार्यक्रम या पितृपक्षामध्ये करू नये. जसे की नवीन घर खरेदी करू नये, वाहन खरेदी करू नये, जमीन खरेदी करू नये. बऱ्याचदा पितृपक्षामध्ये सोन्याचा जो भाव आहे तर तो कमी झालेला असतो आणि यावेळेस लोक सोनं हे जास्त प्रमाणात घेत असतात, परंतु पितृपक्षामध्ये सोनं घेणं हे देखील धार्मिक मान्यतेनुसार आपण पितृपक्षामध्ये जर सोनं खरेदी केलं किंवा कोणतेही तुम्ही घर खरेदी करा किंवा जागा खरेदी करा, काही जरी केलं तरी पण ते आपल्या पितृंना समर्पित होत असतं, कारण याचा जो लाभ आहे तर तो आपल्याला मिळत नसतो आणि आवर्जून आपण या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या टाळायच्या आहेत. तसेच या पितृपक्षामध्ये दाढी, केस कापू नये, राग करू नये. त्याचप्रमाणे नकारात्मक भावना आहेत तर त्या देखील आपल्या मनामध्ये आणायच्या नाहीत. कांदा आणि लसूण याचा देखील वापर चुकूनही करायचा नाही.
कारण असं म्हटलं जातं की कांदा आणि लसूण जर आपण सेवन केलं तर आपल्या रागावरती आपलं नियंत्रण राहत नाही आणि यामुळे आपल्याकडनं काही न कळत काही चुकी होऊ शकते. म्हणून या पितृपक्षामध्ये कांदा लसूण चुकूनही खाऊ नये. तसेच या पितृपक्षामध्ये तीर्थयात्रा ही देखील करायची नाही. त्याचप्रमाणे घराची दुरुस्ती करण्याचं काम देखील पितृपक्षामध्ये चुकूनही करायचं नाही. कारण असं मानलं जातं की ह्या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याकडे येत असतात आणि न कळत समजा ते कीटक किंवा मुंग्याच्या स्वरूपात येत असेल आणि चुकून आपला त्यांच्यावरती पाय पडला तर ते मरून जातील. आणि यामुळेच या पितृपक्षामध्ये घराचं देखील कोणतंही बांधकाम करायचं नाही. पुराण आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृलोकांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षाच्या बरोबरीचा असतो, जिथे वेगवेगळ्या काळाची गती वेग आणि शास्त्रानुसार पितृलोक हे असे स्थान मानले जाते जिथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहत, विशेष करून ज्या आत्म्यांना मोक्ष मिळत नाही. तपशीलवार उल्लेख देखील केलेला आहे.
या ग्रंथांमध्ये केवळ पितृलोकांचेच वर्णन केलेले नाही तर कालखंडाचे.
गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी शास्त्राची गणना वेगळी आहे. मानवाचे 360 दिवस हे देवांच्या एका दिवसास आणि मानवाचे 30 दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासमान. आणि या गणनेनुसार पितृलोकांचा एक महिना हा पृथ्वीच्या 30 वर्षांनी इतका आणि पितृलोकांचे एक वर्ष पृथ्वीच्या 360 वर्षां इतकं आहे. आणि पुराणानुसार यमराजाला धर्मराज असे म्हणतात. तो पितृलोकांचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा न्याय करणे आणि त्यांना नरक किंवा पुनर्जन्माचं शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते.
स्वर्ग,
आत्मा पूर्वजन्मांसाठी पृथ्वीवर येत असतो आणि जर आपण पूर्वजांसाठी श्राद्ध, किंवा काही धार्मिक विधी केले पूर्वजांना पुनर्जन्म प्राप्त होतो.
पिंडदान तर आपल्या
आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपले पूर्वज हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी आपण श्राद्ध, पिंडदान, तर्पण हे करायचं असतं. या पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे? तर पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात तर त्यांच्याबद्दल आपण वाईट बोलू नये, कारण बऱ्याचदा आपण काही कळत न कळत आपल्या पूर्वजांच्याबद्दल वाईट शब्द बोलत असतो. तर पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांबद्दल कोणताही वाईट अपशब्द बोलायचं नाही.
तसेच या पितृपक्षामध्ये आपण मांसाहार, मद्य, त्याचप्रमाणे कांदा, लसूण हे देखील वर्ज्य करायचे. तसेच घरामध्ये वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान सुद्धा करू नये. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये गृहप्रवेश, लग्न, मुंडन, नामकरण इत्यादी धार्मिक विधी सुद्धा करू नये. पितृपक्षामध्ये अशुभ गोष्टी आहेत त्या देखील अवश्य टाळायच्या. काही लोक या पितृपक्षामध्ये नवीन कपडे खरेदी करत असतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे खरेदी करून घालणे हे देखील अशुभ मानले जाते. तसेच पितृपक्षामध्ये धान्य, पीठ जे काही आहे तर ते देखील खरेदी करू नये. जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर पितृपक्षाच्या अगोदर खरेदी करू शकतो. असे केले तर ते आपल्या पितरांना समर्पित होत असते. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये झाडू चुकूनही खरेदी करू नये. जर आपण झाडू खरेदी केला तर धनहानी, आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होत असते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला दारिद्र्यता, गरिबी ही येत. तसेच पितृपक्षामध्ये तुम्ही मोहरीचे तेल देखील खरेदी करू नये. मोहरीचे तेल हे शनिदेवाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून पितृपक्षामध्ये जर आपण चुकूनही मोहरीचं तेल हे जर आपण खरेदी करून आणलं तर शनिदेवाचा प्रकोप होत असतो आणि आपल्याला याचे अशुभ परिणाम पाहायला मिळतात. तसेच या पितृपक्षामध्ये शिळे अन्न आहे तर ते देखील खाऊ नये. त्याचप्रमाणे चणे, मसूर डाळ, सातू, दुधी भोपळा, काकडी, मोहरी, काळे मीठ, काकडी, जिरे याचे देखील सेवन चुकूनही करायचे नाही. त्याचप्रमाणे पितृपक्षाची समाप्ती होईपर्यंत तुमच्या घरातील ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही द्यायच्या नाही. जी व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असेल तरी देखील तुम्हाला ह्या वस्तू द्यायच्या नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे उसने पैसे. पितृपक्षामध्ये कोणालाही उसने पैसे हे द्यायचे नाहीत आणि कुणाकडनंही उसने पैसे घ्यायचे नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचं कर्ज हे तुम्हाला घ्यायचं नाहीत. यामुळे काय होतं तर लक्ष्मी माता ही आपलं घर सोडून निघून जात असते. त्याचप्रमाणे धनहानी होत असते आणि आपल्याला आर्थिक संकटांना सामोरे जावं लागते. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू आहे ते म्हणजे कुशा. तर हे कुशा तुम्हा सर्वांनाच माहीत असेलच. आपण पितरांना तर्पण करत असतो त्यावेळी कुशाचा वापर आपण आवर्जून करत असतो. कुशाशिवाय पूर्वजांचे तर्पण सुद्धा पूर्ण होत नाही, ते अपूर्ण मानले जाते. त्यामुळे आपल्या घरात कुशा जे आहे ते आपण चुकूनही कोणाला द्यायची नाही. आपल्या शेजारी कोणी व्यक्ती असतात, जर त्यांच्याकडे कुशा नसेल तर ते आपल्याकडे मागत असतात, पण आपण चुकूनही द्यायचं नाही. तर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ देखील आपल्याला इतरांना द्यायचे नाहीत, कारण या पितृपक्षामध्ये आपण तांदळाची खीर बनवत असतो, त्याचप्रमाणे दही भात देखील बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. आणि तसेच या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपण या 15 दिवसामध्ये दक्षिण दिशेला एक आपल्याला दिवा आवर्जून लावायचा आहे आपल्या पितरांच्या नावाने. आपले जे पितृ आहेत तर त्यांच्या जीवनात जो अंधार आहे तर तो दूर होतो आणि त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील अंधार देखील आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी संकटे आहेत तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. म्हणूनच या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपण रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा अवश्य लावायचा आहे. त्याप्रमाणे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रकाशाची गरज असते, त्याचप्रमाणे पितरांना प्रकाशाची गरज असते, त्यामुळे हा दिवा आवर्जून लावायचा आहे.